दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सीना नदीच्या महापुरामध्ये बाधित झालेल्या 132 कुटुंबांना किराणा माल आणि विद्यार्थ्यांना वही, पुस्तकं, बॅग असं शालेय साहित्य जुळे सोलापुरातील सहस्त्रार्जुन नगरमधील रहिवासी अशोक गायकवाड, दिनेश मुधळे, यशवंत देशमुख, अमोल यादव, पांडुरंग चौगुले, मोहन फुगारे, संदीप अडके, सूरज सुरवसे, राजू इंगळे, अण्णासाहेब पवार, बंडू भाले, रेवण घाडगे, अण्णप्पा सुतार, समर्थ जावीर, पार्थ मुधळे आणि सहस्त्रार्जुन नगरातील रहिवाशांकडून वाटप करण्यात आलं.
या ठिकाणी सिंदखेड येथील जे अतिवृष्टी होऊन त्या पूरग्रस्त झालेल्या, विस्थापित झालेल्या लोकांना या ठिकाणी मदतीचा हात पुढे करण्यासाठी सोलापूर शहरावरून सहस्त्र अर्जुन नगर, मजरेवाडी, धुळे, सोलापूर येथून रहिवासी अमोल यादव, पोलीस हवालदार वळसंग यांच्या पुढाकारातून अनेक त्यांचे मित्रमंडळी आहेत, त्यांनी या ठिकाणी सिंदखेड येथील ज्या लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे, जे लोक विस्थापित झालेले आहेत, अशा लोकांना, त्या मुलांना या ठिकाणी पुस्तके, कंपास, बॅग, त्याचबरोबर पॅड आणि त्याचबरोबर धान्याचं किट या लोकांना आणलेलं आहे. खरोखरच हा दान फार महत्वाचा आहे. मुलांच्या शिक्षणासाठी शिक्षण थांबू नये या उद्देशाने या ठिकाणी आपल्या गावात येऊन त्यांनी या ठिकाणी मदतीचा हात दिलेला आहे. खरोखरच आम्ही या ठिकाणी पूरग्रस्त नागरिक, त्याचबरोबर ग्रामस्थाच्या वतीनं या सर्वांचा मी मनापासून धन्यवाद मानतो.
आपल्या सोलापूर जिल्ह्यातील मौजे सिंदखेड या गावी सीनामाई आली आणि तिने एक 8 दिवस पाहुणचार घेतला. पण लेक जशी माहेराहून जाताना थोडंफार संसाराला साहित्य घेऊन जाते, पण आपली सीनामाई या लोकांचं पूर्ण आयुष्यच तिला घेऊन गेली. पण या नुकसानी जे झालेलं आहे ते पूर्ण नुकसान हे आमचे सहस्रार्जुन नगरवासीय पूर्ण काय भरून देऊ शकत नाही, पण फुलला फुलाची पाकळी म्हणून शालेय विद्यार्थी त्यांचं जे काही मोठं नुकसान झालेलं आहे, त्यांचं दप्तर वाहून गेले, वह्या वाहून गेलेले, पुस्तकं, कंपास, पॅड, बॅग, वह्या, तसंच त्यांच्या पालकांना आपलं उदरनिर्वाह चालवण्यासाठी गव्हाचं पीठ आणि साखर अशी थोडीफार मदत आमच्या या सहस्रार्जुन नगर वासियातील सर्व बांधवांनी मिळून केली. या सर्व बांधवांचं आम्ही आभार मानतो. तसेच या गावातील लोकांनी आपल्यावर जरी संकट आलं तरी या संकटाचा सामना केलेला आहे, धीरानं ते इथं राहिलेले आहेत आणि अशीच ताकद त्यांना ईश्वर द्यावं की कोणत्याही संकटात ते न डगमगता आपला पुढील कार्यभार त्यांनी परत पुन्हा सुरुवात करावी. जरी हे एक वर्ष गेलं तरी हे आपल्याला सावरायची आता वेळ आहे. असंच फुल ना फुलाची पाकळी म्हणून इतर जे काही लोक असतील त्यांनीही मदत करावी असं मी त्यांना आवाहन करतो. धन्यवाद.
त्यांनी जोपासलेल्या सामाजिक बांधिलकीबद्दल सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. या बातमीचं संकलन केलंय संजय कुलकर्णी यांनी.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.